आपल्या सततच्या पाठपुराव्याला अखेर यश आले असून उमरेड बस स्थानकाच्या पुनर्बांधणीसाठी सरकारने तब्बल साडेसात कोटी रुपयांच्या निधीस मान्यता दिल्याने उमरेड बस स्थानकाचा कायापालट होणार असल्याची प्रतिक्रिया माजी आमदार राजू पारवे यांनी व्यक्त केली. उमरेड बस स्थानकाच्या पुनर्बांधणीसाठी सरकारने मंगळवारी साडेसात कोटी रुपयांच्या निधीस मान्यता दिली आहे. माजी आमदार राजू पारवे यांनी या शासन निर्णयाचे स्वागत करत सरकारचे आभार मानले. याबद्दल प्रतिक्रिया देताना पारवे म्हणाले की, उमरेडचे बस स्थानक हे एक महत्त्वाचे बस स्थानक असून स्थानिकांसह राज्यभरातील प्रवाशांची येथून ये जा असते. त्यामुळे प्रवाशांना सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आपण प्रयत्नशील होतो. त्या संदर्भात सरकार दरबारी सातत्याने पाठपुरावा सुरू होता. अखेर आपल्या पाठपुराव्याला यश आले. शासनाने उमरेड बसस्थानकाच्या पुनर्बांधणीसाठी तब्बल साडेसात कोटी रुपयांच्या निधीला मान्यता दिली आहे. यातून नऊ फलाटांसह बस स्थानकाची मुख्य इमारत, प्रवासी प्रतीक्षालय, वाहतूक नियंत्रण कक्ष, बसस्थानक प्रमुख कार्यालय, तिकीट आरक्षण कार्यालय, महिला आणि पुरुष विश्रांतीगृह, पार्सल कार्यालय, प्रसाधनगृह, पिण्याच्या पाण्याची सोय आदी विकास कामं केली जाणार असल्याची माहिती राजू पारवे यांनी दिली. प्रवाशांची सोय लक्षात घेऊन आपल्या मागणींचा गांभीर्याने विचार केल्याबद्दल माजी आमदार राजू पारवे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार मानले आहे. maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.